लोणंदच्या विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी दोन्ही ठेकेदारांना अटक. लोणंद निरा रोडवर पाडेगाव कॅनॉल जवळील एका पेट्रोल पंपासमोर लोणंद नगरपंचायतीच्या नळ पाणी पुरवठा योजनेमुळे रस्त्यावर झालेल्या खड्ड्यात दुचाकी आदळून सोमवारी दुपारी एका युवतीचा मृत्यू झाला. या प्रकरणी दोन ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मंगळवारी या दोन्ही ठेकेदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. बाळूपाटलाचीवाडी येथील विशाल धायगुडे, अंकित धायगुडे आणि सानिका धायगुडे दुचाकीवरून निघाले होते. विशाल आपल्या दोन्ही बहिणींना शाळेत सोडण्यासाठी निघाला होता. विशाल हा लोणंद निरा रस्त्याने जात असताना पाडेगाव कॅनॉल जवळ आला असता पाणी पुरवठा योजनेसाठी काढलेल्या खड्ड्यात त्याची दुचाकी आदळली. यामध्ये दुचाकीवरील तिघेही फेकले गेले. यामध्ये अंकिताचा जागीच मृत्यू झाला. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा अपघात झाल्याचा आरोप करत बाळूपाटलाचीवाडी ग्रामस्थांनी नगरपंचायत आणि पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक होत या प्रकरणी ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानुसार पाणीपुरवठा दुरुस्तीचे ठेकेदार राहुल जायगुडे राहणार वाई आणि एन एच आय ठेकेदार रामचंद्र पाटील राहणार कोल्हापूर यांच्यावर कामात हलगर्जीपणा केल्याचा आणि मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर पोलिसांनी जायगुडे आणि पाटील यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या ठेकेदारांकडून या कामाबद्दलच्या कागदपत्रांची माहिती घेऊन चौकशी करण्यात येत असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांनी सांगितले.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.